दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नाशी दुर्गे प्रेम सर्वांगे सुंदर शेंदुराशी कंठे जळते माळ जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो परा, नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, माता वक्रवाहे सदना, संकटे पावावे निर्वाहे रक्षावे सर्ववंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मूर्ती त्रिकोणी अवतार त्रैलोक्य गाना, शब्द नाही अनुमाना, योगी समाधी. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळता हरती भवचिंता. जय देव जय देव. अभ्यंतरी सुरेख दत्त, भाग्याची कैसे संकरी माता, आहे जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळता हरती भवचिंता. जय देव जय देव. सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा सुखविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळता हरती भवचिंता. जय देव जय देव. ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, हेतुपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळता हरती भवचिंता. जय देव जय देव.
सद्गुरुरायांची झाली सुरवरा विमान उतरायाची. गुरुभजनाचा महिमा नगरे रगमाची. अनुभवीते ज्ञान गुरुपतीचे महिमाची. धन्य सद्गुरुरायांची झाली विमान उतरायाची. मधोमधे अपार झाल्या पुण्याच्या राशी. धन्य सद्गुरुरायांची झाली विमान उतरायाची.
धर्माणि प्रथमान्यासदतेह नाकं महिमाना सचन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसयसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यं समन्तपर्यायी शास सार्वभौमा सर्वाक्ष अन्ताधा पराधा पृथिवी समुद्रपर्यन्ताया एकरायति तदद्वेष शोको पीडितो मरुतः परिवेष्टारो मर्तस्य वसन्ते अभीष्टस्य कामप्रे विश्वे देवा सभासयति इति श्रीमन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि. श्री अनंतकोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री GURUDEV DATTA अवधूत चिंतन श्री GURUDEV DATTA अवधूत चिंतन श्री GURUDEV DATTA अवधूत चिंतन श्री GURUDEV DATTA मंगलमूर्ती मोरया. ओम गुरुदेवाय विद्महे परम गुरुभ्यो धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात्. अवधूत चिंतन श्री GURUDEV DATTA महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
आई संतोषी आई काली माता आई बनशंकरी माता
माता की जय. की जय. की जय.
माता
की जय. शिवदत्त महाराज की जय.
चला पटपट चला, पटपट चला. चला पटपट.
चला पटकन. विनोद चला.
सगळं झालं की तिकडे बघायचं बघा, बघायचं सगळं झाल्यावर बघू.
चला जरा स्पीडनं चला, नैवेद्य दाखवायचं.
चला फास्ट चला चला.
चला बरोबर बरोबर, इकडे चला, इकडे जाऊ, चला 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 इकडे, चला इकडे, चला इकडे, चला मोठं मोठं, मोठं मोठं, लांब लांब या.
फास्ट या, फास्ट या, फास्ट या. चला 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 चला, बरोबर चला, बरोबर चला, चला चला, एका जागी चला.
धडकू नका, धडकू नका, दबान घ्या.
चला चला, बरोबर चला, चला, बरोबर चला.
धडकू नका.
आबा या. चला चला चला, बरोबर चला. नैवेद्य दाखवायचं आबा, चला की बरोबर. चला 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 चला, बरोबर चला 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 की.
ए.
हो, चल, चल,
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्री दत्त देवस्थान मोराळे पेड यांचेकडून सूचना. देवस्थानच्या अधिक माहितीसाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरला व्हाट्सअप किंवा फोन करू शकता. महत्त्वाची सूचना, फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त. गुरुवारी सर्व सेवेकरी मंदिरात सेवेला असल्यामुळे गुरुवार सोडून इतर सर्व दिवस सकाळी 11 ते संध्याकाळी 6पर्यंतच आहे. त्यामुळे इतर वेळी फोन किंवा व्हाट्सअप करू नये ही विनंती. काकांशीच बोलण्याचा हट्ट धरू नये. आमचे सर्व सेवेकरी जी माहिती देतील त्याचे अवलोकन करावे. आमचे प्रत्येक सेवेकरी आपापल्या संसाराचे रहाट गाडगे चालवत तुम्हाला वेळ देत असतात, याचे भान असू द्यावे. रात्री अपरात्री फोन करून त्यांना त्रास होईल असे कृत्य करू नये ही विनंती. आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा. धन्यवाद. GURUDEV DATTA.